मित्रांनो, चार तारखेला समाज प्रबोधनकार अ, निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची मुलगी ज्ञानेश्वरीताई आणि साहिलदादा यांचा साखरपुडा झाला संगमनेर येथे वसंत लॉन्स येथे. तर अ, त्यानंतर कार्यक्रमाचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटवर कमेंट करणाऱ्यांचा सुळसुळाट सुरू झाला, म्हणजे निगेटिव्ह कमेंट करणारे. त्यात म्हणजे लाईक करणारे ह- हजारोमध्ये होते, कमेंट करणारे एकदम मोजकेच होते, हजाराच्या आतमधले होते. पण मित्रांनो, त्या कमेंट पाहून एकदम वाईट वाटलं की त्या कमेंटमध्ये असं लिहिलं आहे की महाराज सांगतात की स- साधे लग्न करा आणि महाराजांनी तर साखरपुड्यातच एवढा भरमसाठ खर्च करून टाकला. तर मित्रांनो, तसं काही नाही आहे. महाराजांनी साखरपुड्यात भरमसाठ खर्च न करता शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये ही रक्कम शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिली, सरकारकडे सुपूर्त केली. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला गेलं तर महाराजांनी जो वायफळ खर्च होता तो वायफळ खर्च काहीच केला नाही. फक्त लॉन्स होतं आणि बाकीचं काही जेवण वगैरे त्या गोष्टी असतील त्या, पण महाराजांनी वायफळ कोणताही खर्च केला नाही. ना की कोणाचे सत्कार केले, ना हार तुरे दिले कोणाला. म्हणजे पॉलिटिशियन, खासदार, आमदारसुद्धा खाली बसले होते आणि सामान्य जनता, जी सामान्य लोक होते ते पण खाली बसले होते. आणि तरीही लोकांनी वाईट कमेंट केल्या, त्याबद्दल वाईट वाटतं की महाराजांनी, लोक म्हणताय की महाराजांनी सांगितलं की साधेपणाने लग्न करा, खर्च करू नका आणि स्वतः तर खर्च केला. तसं नाही मित्रांनो, महाराजांनी उलट एक पायंडा पाडून दिला. महाराजांनी काही डी जे वगैरे लावला नव्हता त्या ठिकाणी. महाराजांनी लेझिम नृत्य आणि टाळ मृदुंगाच्या तालामध्ये नवरदेव नवरीला आहे ना त्यांनी स्टेजपर्यंत आणलं होतं आणि स्वतः आणलं होतं त्यांनी स्टेजपर्यंत. आणि त्यात काही डी जे लावला नाही ना चार पाच लाखाचे फटाके वाजवले त्यांनी, तर उलट एक लाख रुपये शेतकऱ्यांसाठी दिले. तरीही काही लोकांना त्या बाबतीत ज्ञान नाही की महाराजांनी नक्की काय केलं. मित्रांनो, बाकीच्या गोष्टी लॉन्स वगैरे सगळ्या गोष्टी त्या तर असतात. आणि महाराजांनी आयुष्यात त्यांच्या इतके कष्ट केलेले, रात्रंदिवस कष्ट केलेले, समाजासाठी वाहिलेले आणि लांब लांब कीर्तनाला जाणं एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. वास्तविक पाहायला गेलं तर महाराज आता त्यांना काही करायची गरज नाही, पण लोकांचं इतकं आन त्यांच्याकडे आग्रह असतो की महाराज तुम्ही कीर्तनाला आलं पाहिजे म्हणून महाराज आता. आणि लोकांना अनेक गोष्टी माहीत नाही. त्यांची संस्था असेल, शाळा असेल, ते शाळा कशी चालवता, त्यांची स्वतःची जी संस्था आहे तिथं अनुदानित संस्था नाही तरी ते शिक्षकांना पगार देणे किंवा मुलांना साहित्य देणे किंवा वारकरी शिक्षणासाठी आता कुठं पण आता ज्ञानेश्वरी सप्ताह असता, आपला ज्ञानेश आळंदीला सप्ताह असतो कोरेकर महाराजांचा, तिथंसुद्धा त्यांचं सहभाग असतो. म्हणजे लाखो रुपये ते, म्हणजे असं म्हणा की शंभर टक्क्यापैकी ती वीस टक्के जे त्यांची रक्कम असती ती समाजकार्यात जाते मित्रांनो. आणि अशा माणसाला, अशा अवलियाला जर लोक नावं ठेवत असेल तर एकदम म्हणजे हृदयातून वाईट वाटतं. आणि लोकांनी कमेंट करताना विचार केला पाहिजे की त्या त्याच्या गोष्टी समजा की वायफळ खर्च करू नका. वायफळ खर्च करू नका म्हणजे काय, जो तुम्हाला क खर्च करायचा आहे तो खर्च कराच, त्यात काही शंका नाही. तुम्हाला जे लॉन्स लागणार आहे किंवा काही गोष्टी लागणार आहे त्या तुम्ही खर्च करा, पण वायफळ खर्च करू नका असं महाराजांचं मत आहे. आणि कर्ज काढून कोणी लग्न करू नका असं महाराजांचं मत होतं, पण लोकांनी ते चुकीच्या अर्थाने घेतलं आणि त्यांचे डायलॉग खाली कमेंटमध्ये लिहित आहे. तर हे चुकीच्या गोष्टी आहे मित्रांनो. ते जर चांगला पायंडा पाडताय, चांगल्या गोष्टी दाखवताय तुम्हाला, तुम्ही एकदा खातरजमा करून घेतली पाहिजे की कसं झालं, काय झालं. फक्त व्हिडिओवरनं तुम्ही ठरवू शकत नाही की महाराजांनी जे बोलताय ते केलं नाही असं. हे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही पण सांगा की मी जे बोललो आहे ते बरोबर बोललो आहे की नाही बोललो आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. हे माझं प्रामाणिक मत आहे. धन्यवाद.